तुमचं ध्येय ठरलेलं आहे आणि त्यासाठी लागणारी मेहनत करायची तुमची 100% तयारी आहे. फक्त तुम्हाला स्टेप बाय स्टेप गाईड हवी आहे. ती तुम्हाला याच व्हिडिओमधून मिळणार आहे. यूट्यूबवर motivation vichar मांडणारे खूप लोक आहेत, पण कुणीच तुम्हाला ध्येय मिळवण्यासाठी लागणारा खराखुरा मार्ग, एक स्टेप बाय स्टेप गाईड देणार नाही. ध्येय प्राप्ती करत असताना तुम्ही नेमकं चुकताय तरी कुठे आणि कोणकोणत्या शिस्तीचं पालन तुम्ही केलं पाहिजे जेणेकरून कोणत्याही स्पर्धेत विजय फक्त तुमचाच होईल, या बाबतीत आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं म्हणतात. आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यात आगाऊचं असं काही ॲड करायची गरज नाहीये. तर अशा गोष्टी कोणत्या आहेत ज्या तुम्हाला या ध्येय प्राप्तीच्या मार्गात अडथळा बनत आहेत, त्यांना शोधा आणि त्यांना बाजूला करायचं आहे. इथे मी तुम्हाला एक कथा सांगतो. माझा एक मित्र होता, त्याला एक चहाच्या अमृततुल्य हॉटेलची फ्रँचायझी घ्यायची होती. त्याने सगळे पैसे एकत्र करून काय ते इन्व्हेस्टमेंट केली. आता इथे त्याचं हॉटेल सुरू झालं, पण त्याच्या या दुकानावर त्याची मित्रच येऊन गप्पा टप्पा टवाळक्या करू लागली. या कारणामुळे तिथे कोणत्या मुली किंवा फॅमिली घेऊन येणारी लोकही परत जाऊ लागली. त्याला ही गोष्ट कळूनही तो त्याच्या मित्रांना तिथून येण्यापासून रोखू शकत नव्हता. मित्र हो, तुम्ही या मुलासारखी चूक करू नका. तुम्हाला तुमच्या ध्येयप्राप्तीच्या मार्गात अडथळे बनणारी लोकं स्वतःपासून दूर करावी लागतील. जर ते खरेच तुमचे मित्रमंडळी किंवा मित्रपरिवारातली लोकं असतील तर ते खरंच तुमच्यावर प्रेम करणारी लोकं असतील आणि ते तुमच्यासाठी स्वतःहून मदतीला येतील. जरी ते नाही येऊ शकली तरी निदान ते तुमच्या मार्गात अडथळे तरी निर्माण करणार नाहीत. आणि जर कुणी तुमच्या यशात अडथळा निर्माण करत असेल तर तुम्हाला त्यांचा त्याग करता आलाच पाहिजे. ध्येयप्राप्तीविषयी निश्चिती हवी असेल तर तुम्हाला त्याविषयीचं पूर्ण प्लॅनिंग आधीच करून ठेवावं लागेल. एका गावात दोन गट होते. या दोन्ही गटांची एव्हरेस्ट शिखरावर चढण्याची मोहीम ठरली. त्यापैकी एक गट खूप होतकरू होतं.
त्यांनी त्या मोहिमेसाठी लागणारं सगळं साहित्य जमा केलं, तिथल्या हवामानाचा पूर्ण अभ्यास केला, तेवढ्या उंचीवर गेल्यावर त्याच्याशी आपलं आरोग्य कसं जुळवून घ्यायचं याची ट्रेनिंग देखील घेतली. पण इकडे दुसरा गट फक्त उत्साहीच होता, त्यांनी काहीच पूर्वतयारी केली नाही. शेवटी हे दोन्ही गट एव्हरेस्ट शिखरावर जाऊन चढू लागले. पण हा दुसरा गट ज्याची काहीच तयारी झालेली नव्हती त्या गटाला अर्ध्या वाटेतच थांबावं लागलं. तिथलं वातावरण सहन न झाल्यामुळे ते काही लोकांच्या जीवाशी देखील बेतलं. पण हा पहिला गट मात्र यशस्वीपणे ते शिखर पार करू शकलं. आपल्या आयुष्यातही आपल्या आजूबाजूला अशीच लोकं दिसतील जी फक्त मोठमोठ्या गोष्टी अचीव करण्याच्या मोठमोठ्या बढाया मारत असतात. पण आपलं ध्येय फक्त शब्दांचंच नको तर कृतीचं देखील हवंय. त्यासाठी आपल्याला या ध्येय प्राप्तीची इतकी पूर्वतयारी करायची आहे की ते म्हणतात ना, सफलता झक मार के चली आए. एक राजा होता, त्याला लहानपणीच म्हणजे अगदी 13व्या वर्षीच राजेपद मिळालं. हा याच्या राज्यात इकडे तिकडे फिरायला जायचा, मोठमोठी नाटकं, संगीताचे कार्यक्रम पाहायचा. असाच एकदा तो एका गायकाच्या कार्यक्रमात जातो. संगीताचा कार्यक्रम चालू होता. त्या गायकाचं गाणं त्याला खूप आवडतं. ते पाहून त्याच्या मनात देखील याच गायकासारखं गायन शिकण्याची इच्छा जागृत होते. मग तो त्या गायकाला स्वतःच्या दरबारात नेतो, नोकरीला ठेवतो आणि स्वतः त्याच्याकडून गायनाचे धडे घ्यायला लागतो. पुढे चालून काही दिवस जातात, पण हा काय परिपक्व होत नाही. पण स्वतःचा एक लाईव्ह शो करण्याचा मात्र हा निर्णय घेतो. सगळी लोक त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करतात, पण हा मात्र ऐकत नाही. खूप पैसा खर्च करतो, दूर दूरून लोक बोलवण्यात येतात. मग तो दिवस येतो आणि याच्या गायनाचा कार्यक्रम सुरू होतो. पण तेव्हाच एक गंमत घडली. जेव्हा याच्या तोंडातून त्याचा बेसुरा आवाज बाहेर पडला तेव्हाच सारी जनता खदखदून हसायला लागली. तिथे बसलेल्या गार्ड्सनी मात्र जे हसतील त्यांना चाबकाचे फटके दिले. मग तिथे कसंबसं लोकांनी या चाबकाच्या फटक्याला घाबरून खोट्या टाळ्या वाजवल्या. म्हणाले, वा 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 वा, क्या आवाज है, क्या सिंगिंग है. त्यामुळे इकडे या राजाच्या मनात असलेला हा जो गैरसमज होता तो आणखी वाढला. मग परत तो त्याच्या गायनाच्या शिक्षणात पूर्णपणे बुडून गेला. इकडे लोकांनी त्यांचा झालेला जो अपमान होता याचा बदला घ्यायचा ठरवला. काही लोक एकत्र आली त्या राजाच्या महालाला आगच लावायचं ठरवलं आणि असं झालंही. या आगीमध्ये तो राजा मेला तर नाही, पण त्या आगीत त्याच्या संपत्तीचं मात्र खूप मोठं नुकसान झालं. आता या राजाचा जो अहंकार होता, या कथेतला हा जो अहंकार होता की माझ्याकडून कोणतीही चूक होऊच शकणार नाही, या अहंकारानेच या राजाचा विनाश केलेला आहे. जर त्याने आधीच स्वतःतले दोष स्वीकारले असते की मी बेसुरा आहे, ही गोष्ट त्याने मानली असती, तर बहुधा त्याचं महल तरी शिल्लक राहिलं असतं. त्यामुळे इतर जर कोणी आपल्यातले दोष दाखवत असतील किंवा स्वतः देखील आपल्याला ते दिसत असतील, तर ते दोष आपला विनाश करण्याआधी तात्काळ स्वतःला सुधारा. राज नावाचा एक मुलगा होता. त्याला लहानपणीपासून चित्रकलेची खूप आवड होती, पण त्याला अभ्यासात काहीच इंटरेस्ट नव्हता. त्याने कधी चांगले मार्क्स आणून कधीच दाखवले नाही. उलट एक दोन वर्गात तर काही विषयात नापास देखील तो झाला. त्यामुळे त्याला ती वर्षे रिपीट करावी लागली. आता या प्रवासात मात्र एक गुण त्याने जपलेलं होतं. त्याने चित्रकलेवरचं त्याचं प्रेम कधी सोडलं नाही. तो चित्र खूप सुंदर काढायचा. पुढे 12वी झाल्यावर त्याच्या सगळ्या मित्रांची वेगवेगळ्या क्षेत्रात नंबर लागली. कुणी डॉक्टर, कुणी इंजिनियर वगैरे. आता हा एकटाच चिंतित झाला होता. डिप्रेशनमध्ये येऊन तो एका ठिकाणी बसलेला होता. त्याच्या कॉलेज बाहेरच बसला होता. तेव्हाच तिथून एक व्यक्ती जात होता. त्याने त्याला पाहिलं. तो व्यक्ती त्याला म्हणाला, अरे असा काय बसलायस? हा राज म्हणाला, माझा नंबर कुठेच लागला नाही हो, ना डॉक्टर ना इंजिनियर. पण या व्यक्तीने त्याला म्हटलं, अरे पण तू तर खूप चांगले चित्र काढतोयस ना, मग तू फाईन आर्टमध्ये करिअर शोध ना. राज चटकन तिथून उठला. आपल्या आवडीच्या विषयामध्ये करिअर होऊ शकतं हे कळाल्यावर तो परत उत्साही झाला आणि पुढे साहजिकपणे तो एक यशस्वी आर्टिस्ट झाला. आज त्याच्या डॉक्टर इंजिनियर मित्रांपेक्षा हा स्वतःच जास्त पैसे कमवतो. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण स्वतःची तुलना इतरांशी करून आपलं खूप मोठं नुकसान करून घेत असतो.
तुलना केल्याने आपण करत असलेल्या प्रत्येक गोष्टीतून मिळणारा जो आनंद आहे तोच आपल्याकडून हिरावून घेतला जातो असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही जर स्वतःच्या मनाने आज थोडंफार जरी प्रगती करत असाल तरी त्यातच समाधान मानायला शिका. तुमचं यश हे इतरांच्या यशापेक्षा वेगळं आहे हे लक्षात घ्या. स्वामी विवेकानंद यांच्याकडे त्यांचा एक विद्यार्थी जातो आणि विचारतो, गुरुजी मला देखील तुमच्यासारखं यश मिळवायचं आहे, पण तुमच्या यशाचं रहस्य काय हो? मग स्वामी विवेकानंद त्याच्याकडे पाहतात आणि हसतात आणि म्हणतात, मी सांगेल रे, पण तुझी ऐकायची तयारी आहे का? तो म्हणाला, हो मला ऐकायचं आहे. मग ते दोघे तिथून निघतात आणि जवळच थोडं पाणी असतं तिथे जातात. स्वामी विवेकानंदांनी त्या विद्यार्थ्याला पाण्यात बुडवलं. तो विद्यार्थी हातपाय मारू लागला, धडपड करू लागला. शेवटी गुरुजींनी त्याला वर काढलं आणि म्हणाले, हे बघ, ज्याप्रमाणे या पाण्यात बुडत असताना तुला हा श्वास हवासा वाटला, त्याचप्रमाणे जेव्हा तुला तुझ्यात या ध्येयाविषयीची तळमळ येईल ना, त्याच दिवशी तू खऱ्या यशाच्या मार्गाला लागशील. जगात कोणताच व्यक्ती धडपडीशिवाय यशस्वी होणार नाही. काही लोकांना धडपडीशिवाय नशिबाने हे यश मिळतं, पण ते जास्त दिवस टिकून राहणारं यश नसतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे खरं ध्येय प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी लागणारी धडपड ही तुम्हाला करायची आहे आणि त्याची पूर्ण तयारी तुम्हाला करावी लागेल. एक रनिंगची शर्यत स्पर्धा लागली होती. ही स्पर्धा शेवटाला येईपर्यंत फक्त दोनच धावपटू उरले होते. सगळ्यांच्या मनात सस्पेन्स वाढला होता की आता जिंकणार कोण? सगळ्यांना टेन्शन आलेलं होतं. तिथे या ए धावपटूने बी धावपटूला जोराचा धक्का मारला. यात हा बी धावपटू मागे सारला गेला. आता तो काही क्षणांनी मागे पडला होता. आणि तुम्हाला तर माहिती आहे, रनिंगच्या स्पर्धेत एक एक क्षणाचं किती मोठं मूल्य असतं. इथे त्याच्या मनात खूप राग आला होता. एका क्षणात त्याला त्याचा हा राग परत व्यक्त व्हावा अशी इच्छा लागलेली होती. पण त्याच्या कोचने सांगितलेली, त्याच्या कोचने दिलेली त्याला जी ट्रेनिंग होती ती त्याला आठवली आणि त्याच्या भावनांवर नियंत्रण त्यांनी केलं.
आणि तो काहीच प्रतिक्रिया न देता परत धावू लागला आणि पुढे जाऊन हा बी जो व्यक्ती होता हाच ही शर्यत जिंकला. या धावपटूप्रमाणेच आपल्या आयुष्यातही अशी काही लोक येत असतात जी आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या प्रत्येक कामात ते आडकाठी निर्माण करतील, पण यांना आपण थोडी देखील प्रतिक्रिया द्यायची नाहीये मित्र. आपल्या या रागावर नियंत्रण मिळवायचं आहे आणि आपण स्वतःची कशी प्रगती करू शकू याकडे लक्ष द्यायचं आहे. मग यश आपोआपच आपल्या हातात येईल. कुरुक्षेत्रात जेव्हा अर्जुनाला काहीच कळेनासे झालं होतं तेव्हा त्याला मार्गदर्शनाची आवश्यकता होती. त्या क्षणी तिथे श्रीकृष्ण जर धावून आले नसते तर अर्जुन ते महायुद्ध लढूच शकला नसता. आपल्या आयुष्यात आपल्याला अशी लोकं शोधावी लागतील जी आपल्याला सतत पुढे ढकलणारी आहेत, जी आपल्याला आपल्या ध्येयप्राप्तीत हवा तो मार्गदर्शन करतील. मागे खेचणारी, आपल्यावर जळणारी लोकं टाळा, त्यांच्यापासून दूर जा, त्यांच्यापेक्षा तर एकांतवासच बरा. आजकाल ऑनलाईन यूट्यूबवर देखील तुम्हाला मार्गदर्शन मिळून जाईल. आपण जेव्हा एकमेकांशी जुडून एकमेकांना मदत करत पुढे जायला लागू तेव्हा यश हे निश्चितपणे आपल्या हातात असेल. धन्यवाद मित्र.